Hello friends, Kitchen Queen Recipes तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मैसूर पाक कसा बनवायचा ते पाहणार आहोत आणि अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला तो बनवायचा आहे. मार्केटमध्ये जसा मिळतो तसा मऊसूत आणि जाळीदार बनतो. घरी असणाऱ्या साहित्यातच अगदी कमी साहित्यात आपल्याला तो सहजरित्या बनवता येतो. आणि आपण तो बनवत असताना परफेक्ट प्रमाण घेऊन जर बनवला तर तो अगदी मार्केटमध्ये जसा मिळतो तसा तुम्ही इथे पाहू शकता. छान अशी जाळी पडलेली आहे आणि अगदी मऊसूत असा झालेला आहे. आणि आपल्याला तो बनवण्यासाठी तसा जास्त वेळ लागत नाही, पंधरा मिनिटांमध्ये झटपट होणारा असा हा मैसूर पाक आहे. चवीला पण अप्रतिम लागतो. मैसूर पाक बनवत असताना तुम्ही तुपामध्येही बनवू शकता किंवा नुसत्या तेलामध्येही बनवू शकता, परंतु तुपामध्ये बनवलेला चवीला थोडासा छान लागतो किंवा तुम्ही तूप आणि तेल समप्रमाणात घेऊनही बनवू शकता. तुम्ही ते पाहू शकता साहित्य काय काय घेतलेलं आहे. तेल घेतलेलं आहे आणि तूप घेतलेलं आहे. तेल आणि तूप समप्रमाणात मी घेतलेलं आहे किंवा तुम्ही कमी जास्त प्रमाणात घेऊ शकता. एक वाटी बेसन असेल तर एक वाटी आपल्याला तेल किंवा तूप लागणार आहे. मी दोन्ही मिक्स करून एक वाटी घेतलेलं आहे. एक वाटी साखर लागणार आहे. ज्या वाटीच्या मापाने तुम्ही बेसन घेणार आहे त्याच वाटीच्या मापाने तुम्हाला साखर घेणे गरजेचं आहे. आणि अर्धी वाटी पाक बनवण्यासाठी आपल्याला पाणी लागणार आहे. तुम्ही ते पाहू शकता आपल्याला एवढंच साहित्याची गरज आहे. आपल्याला तूप किंवा तेल गरम हवं असतं म्हणून हे तूप आणि तेल मिक्स करून मी गरम करण्यासाठी ठेवणार आहे. तेल आणि तूप मिक्स का घ्यायचं? तेलामुळं छान अशी जाळी पडते आणि तुपामुळे बनवलेला मैसूर पाक एकदम मऊसूत होतो, म्हणून हे दोन्ही मिक्स करून घेतलं तर बनवलेला मैसूर पाक एकदम परफेक्ट बनतो. तुम्ही नुसत्या तुपामध्ये जरी बनवला तरी छान अशी जाळी पडते आणि मऊसूत होतो, परंतु बाहेर मार्केटमध्ये जसा कलर होतो तसा कलर त्याचा होतोच असं नाही, म्हणून तुम्ही त्यामध्ये थोडंसं तेल घातलं तर त्याचा कलर छान असा चेंज होतो. तेल घातल्यामुळं मैसूर पाकाला छान अशी जाळी पडते आणि खूप छान असा तो हलका फुलका होतो, म्हणून मैसूर पाकामध्ये थोडंसं तेल घालायचं. इथे एक कढई ठेवलेली आहे, त्या कढईमध्ये एक वाटी साखर घातलेली आहे आणि त्यामध्ये अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे किंवा साखर बुडेपर्यंत तुम्ही त्यामध्ये पाणी घातलं तरी आपल्याला याचा पाक बनवायचा आहे आणि तो एक तारी पाक बनवायचा आहे. साखर विरघळल्यापासून साधारणतः तीन मिनटं मला पाक बनवण्यासाठी लागलेली आहेत. आणि इकडे आपण तेल आणि तूप एकत्रित केलेलं आहे, ते गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. कारण हे गरम करण्यासाठी तेल ठेवलेलं आहे कारण आपल्याला ते गरम तेल इथे वापरायचं असतं आणि नंतर तेल जर थंड असेल तर आपण छान असं मैसूर पाकला जाळी पाडू शकत नाही, म्हणून एका साईडला तेल गरम करण्यासाठी ठेवायचं आणि नंतर पाक बनवण्यासाठी घ्यायचा आहे. आणि तुम्ही ते पाहू शकता साखर विरघळलेली आहे. आता आपला साधारणतः पाक अजून झालेला नाही. साखर छान अशी विरघळलेली आहे आणि आता तुम्ही पाक चेक करून पाहू शकता. हाताला थोडंसं ड्रॉप घ्यायचा आहे, त्यावरती मिश्रण घ्यायचं आहे किंवा साईडला प्लेटमध्ये घ्यायचं आहे आणि तुम्ही ते पाहू शकता अजून आपला पाक झालेला नाही, आणखी थोड्या वेळासाठी पाक छान असा होऊ द्यायचा आहे.
आपण एक तारी पाक जसं बनवतो तुम्ही ते पाहू शकता, अशा पद्धतीने आपल्याला एक तारी पाक बनवायचा आहे. पाक अजून आपला थोडा वेळ होऊ द्यायचा आहे, अजून आपली एक तार अशी पाकाची झालेली नाही. पुन्हा हातावरती थोडंसं मिश्रण घेतलेलं आहे आणि तुम्ही ते पाहू शकता एक तारी पाक असा झालेला आहे. आणि आता आपल्याला यामध्ये जे डाळीचं पीठ आपण घेतलेलं आहे ते त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही ते पाहू शकता छान अशी एक तार झालेली आहे, पाक आपला तयार आहे. आपण जे हातावरती मिश्रण घेतलेलं आहे त्याची एक तार झाली की पाक तयार झाला आहे असं समजायचं. आणि आता जे डाळीचं पीठ घेतलेलं ते डाळीचं पीठ सुरुवातीला आपण चाळून घ्यायचं आहे. दोन ते तीन वेळा छान असं पीठ चाळून घेतल्यानंतर यामध्ये गॅस इथे तुम्ही बंद करू शकता किंवा गॅसची इथे आपल्याला लो फ्लेम करायची आहे. मंद गॅसवरती हे पीठ छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये गाठी होणार नाहीत अशा पद्धतीने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. एक वाटी जे पीठ होतं ते थोडं थोडं त्यामध्ये छान असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि तुम्ही इथे पाहू शकता त्यामध्ये कुठेही गाठी झालेल्या दिसत नाहीत. आणि इकडे तेल पण छान असं तापलेलं आहे. आणि हे जे मिश्रण त्यामध्ये मिक्स केल्यानंतर पाकामध्ये थोडेसे बबल्स आल्यानंतर आपण हे गरम जे तेल केलेलं आहे ते त्यामध्ये मिक्स करायचं आहे. तुम्ही ते पाहू शकता छान असे बबल्स आलेले आहेत. आणि बबल्स आल्यानंतर मी गॅसची फ्लेम मिडियम केलेली आहे आणि तेल गरम जे झालेलं आहे ते थोडं थोडं यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तेल थोडं थोडं ओतून घ्यायचं आहे. आणि आपण तेल ओतल्यानंतर त्या जो मैसूर पाक आपण बनवणार आहे त्याला छान अशी जाळी पडते आणि मिश्रण छान असं फुलून येतं. तुम्ही सगळं जर तेल एका वेळेला जर त्यामध्ये ओतलं तर ते मिश्रण छान असं फुलून येणार नाही आणि आपला मैसूर पाक व्यवस्थित होणार नाही. म्हणून थोडं थोडं तेल त्यामध्ये मिक्स करायचं आहे, छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. पुन्हा थोडंसं तेल त्यामध्ये अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही ते पाहू शकता छान अशी जाळी पडत आहे किंवा मिश्रण छान असं फुलून येत आहे. मिश्रणामध्ये तेल पूर्णपणे मिक्स झाल्यानंतर आपण नंतर तेल थोडंसं घ्यायचं आहे आणि त्या मिश्रणामध्ये अशा पद्धतीने ओतून घ्यायचं आहे. मिश्रण एक हे जे गरम तेल आहे ते त्यामध्ये आपण ज्यावेळी मिक्स करतो त्यावेळी मिश्रण छान असं फुलून येतं आणि जो आपण मैसूर पाक बनवणार आहे त्याला छान अशी जाळी पडते. इथं जर तुम्ही गडबड केली तर मैसूर पाकला जाळी पडत नाही. तुम्ही इथे पाहू शकता सर्व तेल त्यामध्ये मिक्स करून झाल्यानंतर अशा पद्धतीने मिश्रण छान असं फुलून आलेलं आहे आणि तेल तुम्हाला एका साईडला जमा झालेलं दिसत असेल, म्हणजे आता मिश्रण फुलून येत नाही त्यामुळे तेल शोषून घेत नाही, तेल साईडला तुम्हाला जमा झालेलं दिसलं असेल. आणि या स्थितीला आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि जे मिश्रण आहे ते एका भांड्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. तेल गरम आहे, मिश्रण गरम आहे, त्यामुळे थोडंसं काळजीपूर्वक एका प्लेटमध्ये किंवा एका भांड्यामध्ये तुम्ही अशा पद्धतीने ओतून घेऊ शकता. आणि हे जे त्यामध्ये तेल आहे, मिश्रण गरम असल्यामुळं ते छान असं तेल नंतर शोषून घेतं आणि आपली जशी मैसूर पाकाची जाळी जशीच्या तशी आहे तशी राहते. आणि थोडंसं तुम्हाला बबल्स दिसत असतील, मैसूर पाकाला जाळी पण छान पडते आणि मध्यभागी मैसूर पाक छान असा ब्राऊन कलरचा होतो तो तो ह्या गरम तेलामुळे.
आणि तळाशी भांडं थंड असल्यामुळं तळाशी कलर चेंज होत नाही आणि वरचा जो भाग आहे त्याला पण बाहेरचं वातावरण थंड असतं, त्यामुळे वरचा पण कलर चेंज होत नाही. मध्यभागी छान असा त्याचा कलर चेंज झालेला तुम्हाला दिसेल. आणि मैसूर पाक गरम आहे तोपर्यंत त्याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत आणि थंड झाल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. तुम्ही इथे पाहू शकता मैसूर पाक छान असा झा-, थंड झालेला आहे आणि एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. अगदी मार्केटमध्ये जसा मिळतो तसा मैसूर पाक झालेला आहे, एकदम मऊसूद झालेला आणि त्याचा कलर पण तुम्ही पाहू शकता मध्यभागी ब्राऊन झालेला आहे आणि एकदम हलका फुलका मऊसूद आणि जाळीदार मैसूर पाक तयार आहे आणि बनवायला अगदी सोपा आहे. तुम्ही या पद्धतीने नक्की बनवून बघा. एका वाटीचा जर मैसूर पाक बनवला तर अर्धा किलो मैसूर पाक सहजरित्या आपण बनवू शकतो. तुम्ही इथे पाहू शकता, तुम्हाला मी मैसूर पाक दाखवते किती मऊसूद झालेला आहे. जाळी तर छान पडलेलीच आहे. अगदी परफेक्ट प्रमाणात जर बनवला तर तो मार्केटसारखा बनतो. तुम्ही इथे पाहू शकता जाळी एकदम सुरेख पडलेली आहे आणि बनवायला हा खूप सोपा आहे. अगदी मार्केटसारखा झालेला आहे. तोंडात टाकताच विरघळणारा मैसूर पाक आपल्याला घरच्या घरी बनवता येतो. तुम्ही इथे पाहू शकता, मी तुम्हाला थोडासा मोडून दाखवणार आहे आणि अगदी मऊसूद झालेला आहे. तुम्ही इथे पाहू शकता सहजरित्या तो तुटतो. अगदी मऊसूद आणि जाळीदार मैसूर पाक तयार आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा.